आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. करणी, भूतबाधा, भाणामती आजपर्यंत भाऊबंदकीत, निवडणुकीत केल्याचं पाहिलं व ऐकलं होतं. पण आता मात्र चक्क हाफ पिच क्रिकेट स्पर्धेत आपलेच वर्चस्व राहावे याकरता विरोधी संघाच्या नावाच्या व खेळाडूंच्या चिठ्ठ्या लिहून त्या चिठ्ठ्या काळ्या बाहुलीच्या पोटात टाचणीने टोचून करणी व भाणामती करणाऱ्या अघोरी कृत्याचा धक्कादायक प्रकार शिरोळ स्मशानभूमीत समोर आला. याची शिरोळ शहरासह जिल्ह्यामध्ये चांगलीच चर्चा रंगली. दरम्यान या भानामतीचा परिणाम म्हणजे त्या हाफ पिच क्रिकेटवर दिसून आला. त्या स्पर्धेतील अनेक मातब्बर संघ स्पर्धेतून बाहेर गेले तर अनेक खेळाडू शून्यावर बाद झाले. त्यामुळे अनेक संघांनी व खेळाडूंनी या भाणामतीची धास्ती घेतली. खरं तर हा अंधश्रद्धेचा भाग असला तरी असल्या प्रकाराने एक वेगळं वळण लागत आहे असंही बोललं जात आहे. काही महिन्यांपूर्वी गणेशवाडी येथील स्मशानभूमीत अशाच प्रकारे हळद, कुंकू, लिंबूने मांडून पूजा करण्यात आली होती. या प्रकरणाने मोठी खळबळ उडाली होती. असा प्रकार शिरोळ येथील स्मशानभूमीत दोन दिवसांपूर्वी अज्ञात व्यक्तीने हळदी, कुंकू, सुपारी व अन्य साहित्य आणि काळ्या बाहुलीच्या पोटात घुसवलेल्या चिठ्ठ्या काढून उघडून पाहिलं असता त्या ठिकाणी चार चिठ्ठ्यांमध्ये हाफ पिच क्रिकेट स्पर्धेत सहभागी असणाऱ्या क्रिकेट संघाची व खेळाडूंची नावं लिहून नावं मिळाली. त्यामुळे हाफ पिच क्रिकेट स्पर्धेतील वर्चस्वासाठी हा प्रकार अज्ञाताने केल्याचं स्पष्ट झालं. मात्र या घटनेने अजूनही पुरोगामी म्हणवणाऱ्या या महाराष्ट्रात अंधश्रद्धेचा पगडा आजही प्रचंड आहे असं स्पष्ट होत आहे. सरकारने जादूटोणा विरोधी कायदा कडक करावा, जेणेकरून अशा प्रकाराला आळा बसेल. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.